हा ग, हॅलो. हो हो, होय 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 होय, पोचलो पोचलो, मी मुंबईला पोचलो. हा, हो हो हो. अगं अगदी घरगुती राहणार आहे मी. हो, घरगुती म्हणजे अगं भाड्याने नाही ग, PG PG P paying guest राहणार आहे मी. हो हो. अगं हे मी तुझ्याशी बोलता बोलता नेहमीप्रमाणे खूप पुढे आलो मी. थांब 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 थांब, एक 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 मिनिट. हे बघ हे बघ हे बघ, मी पोचलोय आता त्यांच्या दरवाज्यात पोचलोय. खूप खूप चांगली माणसं आहेत ती. हो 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 हो. अरे बेल वाजत नाही वाटत ते. अरे वाजली, आवाज आला आवाज आला. ए अगं मी ठेवतो, हा ठेवतो फोन. हा मी नंतर फोन करतो तुला. हा हो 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 हो, चल चल, लव you.
हे असलं इथं चालायचं नाही हं. माझ्याकडनं असली अपेक्षा करू नकोस तू. हा.
अहो नाही, मी माझ्या बायकोशी बोलत होतो ना, तर तिला मी लव you म्हटलं, म्हटलं, तेवढ्यात तुम्ही दरवाजा उघडलात.
<laughs> असं आहे व्हय?
हो.
चालतंय, जा मग आता.
ए, ए, दरवाजा उघडा.
हा. ये ये ये.
ते मी तिला लव you म्हणत होतो तेवढ्यात तुम्ही दरवाजा उघडलात.
असू दे असू दे, आता म्हातारपणामुळं चालायचं तेवढं. ये की, ये ये ये.
हॅलो,
असं आहे, म्हातारपणामुळं तेवढं चालायचं, इसरायला होतं जरा जरा.
नमस्कार.
बरं, आपण कोण?
मी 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 संदेश उपशाम, इथे पीजी म्हणून आलोय. गौरव मोरे आहे ना आपला तो गौरव
आ गौऱ्या टाना ना ना ना.
हो, तो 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 सांभाळा सांभाळा. त्याने त्याचा रेफरन्स द्यायला सांगितलं तुम्हाला. म्हणाला की अरे तुला इथे भाड्याने राहतोय असं वाटणारच नाही, अगदी मन मिळवून चांगली माणसं आहेत अगदी.
बर बर, मला सांग आता, तुझा प्रवास कसा?
हा. ए, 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 आओ, आओ, काय हे,
म्हातारपणामुळं असं होतंय, बाकी काय.
बापरे, बस.
मला सांग, तुझा प्रवास कसा झाला?
छान छान, उत्तम छान झाला, सुखकर झाला माझा प्रवास. नेहमी नेहमी गौऱ्या नेहमी मला सांगतो, इथे तुला खूप छान काळजी घेऊन तुला वागवतील हा, नेहमी सांगतो.
म्हणजे काय रे, आम्हा म्हातारा म्हातारींच्या जगात कुणी नाही ना, त्यामुळे आमच्याकडे येणारा प्रत्येक पेइंग गेस्ट आमच्या मुलासारखाच असतो. तू पण आमचा मुलगाच आहेस.
नाही नाही,
आजपासून ना मी तुला काजू म्हणणार. काजू.
का आओ, माझं नाव संदेश आहे.
काजू नाही तरी पण आम्ही तुला काजूच म्हणणार असा वाकडा.
हा.
का पण का का?
का म्हणजे काय आता?
अरे आमच्या मुलाचं नाव होतं काजू.
अच्छा अच्छा अच्छा.
काजू आलास? काजू कसा आहेस रे? जेवलास का? खायला देऊ की तुला काजू?
काजू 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 बघितला काजू काजू तुला पाहिजे का काजू?
काजू काजू
खातो का वाईट काजू? खातो का काजू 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 काजू.
थांबा ना, सांभाळा सांभाळा सांभाळा.
काय सांभाळा, वय झालं आपलं.
काजू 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 म्हणजे जरा ऑड वाटतो, खूप ऑड वाटतो. ए, तो गौरव मोरे इथे राहिला होता, त्याला काय ठेवलं होतं नाव?
न सोलल्याला नारळ. आणि त्याच्या आधी सोलल्याला नारळ पण आमच्याकडे राहायचा.
कोण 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 कोण?
Sameer Choughule.
मी जरा आज जाऊन पडू का? माझं प्रवासामुळे ना डोकं खूप धरलंय असं.
का रे का?
अयो
अरे मग आधी नाही का सांगायचं?
डोकं धरलं.
नाही नाही, तुमच्या हल्लीच्या पिढीचा ना काय झालं?
अयो, तेलाची बाटली शोधतोय मी.
हा, मी काय सांगत होते, हल्लीच्या पिढीचा ना हा मोठा प्रॉब्लेमच आहे. खाली बस, इकडे बस खाली.
ए काय?
पटकन मुद्द्यावर यायचं नाही, इकडे तिकडे गप्पा मारत बसायचं.
हा
गप्पा मारायची वेळ आहे काही?
नीट बस.
डोकं दुखतंय सांगायला नको का?
काय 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 करताय तुम्ही हे?
आणि इकडे हा. हा, अरे काही नाही, तेल घालते.
ओ ते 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 तेल अहो हळू जरा. अहो
कसं वाटतंय?
हे
बरं वाटतंय?
तो चांगलं चोळ.
आणि असं डोकं दुखायला लागलं ना, मस्त असं डोक्यावर तेल थापायचं, छान शांत वाटतं, थंड थंड
हळू जरा. हा
हा,
कुल कुल.
बस बस बस, एवढं करायची गरज नाही हो तुम्ही. अयो अहो जरा हळू. काय अहो अहो
कसं वाटतंय?
चांगलं चोळ.
बरं वाटतंय?
हो छान छान.
वाटतंय ना बरं? हा,
अहो थांब, अहो काय करताय तुम्ही? एवढं असं करू नका हो केसांना.
घरच्या सारखं वाटतंय की नाही?
खरंच खरंच तुम्हाला सांगू, अशी माणसं कधीच कुठेच भेटणार नाहीत. वा.
मग
त्याला काय होतंय तवा?
बास रे, कौतुक पुरे. आओ ते जरा टिक टिक करा ना.
हा,
टिक टिक काय काय टिक टिक काय टिक टिक
टिक टिक
टिक टिक, गंमत आहे, गंमत करा.
टिक टिक काय?
जरा सरक तिकडे, तू टिक तिकडं, मी टिक टिक करतो.
वा वा वा. टिक टिक काय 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 काय?
tick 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 tick.
ए अरे
काय सांभाळ सांभाळ स्वतःला, सांभाळ.
वयामुळे होतंय वयाम.
काय?
Tick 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 tick
ठीक आहे, बस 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 बस.
इकडे इकडे डोकं
tick tick. आता बघ केस कशी मोडतो बघ.
आओ आओ
कसं टिक टिक वाजतंय का नाही?
काय
टिक टिक वाजतंय का नाही?
काय तुझे पप्पा?
थांब.
एवढा मान देऊ नका हो तुम्ही प्लीज. ओ हो हो जरा यांना सांगा ना, हो प्लीज यांना सांगा जरा.
आओ कोणाला बोललास?
हा
आओ कोणाला बोललास? आओ आओ बोलायचं नाही, आओ म्हणायचं नाही मला, आई म्हणायचं.
हा
आई काय म्हणशील?
हा बोलीन.
आई आई म्हण. अरे कोण म्हणणार रे मला आई? आता कोण म्हणणार? तू तू तरी आई.
आई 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 जरा त्या बाबांना सांगा ना जरा प्लीज.
बाबा बाबा कोणाला म्हणलास तू?
अरे मी
बाबा कोणाला म्हणतोस तू? मी काय म्हातारा आहे का बाबा म्हणतोस ती? अरे बाबा म्हणलं ना कसं लय वयस्कर वाटत. तू मला एक नाही पप्पा पप्पा म्हण मला, पप्पा मालिशवाला पप्पा म्हण.
पप्पा पप्पा हा पप्पा
थांब.
आई गं,
आता
काय करताय तुम्ही?
आता मोकळं वाटत, आता फ्री वाटतंय का नाही?
हा वाटतंय वाटतंय, फ्री वाटतंय मला.
हा ये आता इकडे. आता मस्तपैकी आपण हलगी वाजवूया, म्हणजे तुला अजून फ्रेश वाटेल.
ए ए हलगी वगैरे मला येत नाही वाजवता, सांगतो मी.
तुला हलगी वाजवा येत नाही? अरे आमच्या घराण्यातल्या माणसाला हलगी वाजवा येत नाही. बस जाऊ तिकडं, आम्ही नाही बोलणार, आम्ही नाही बोलणार. माझ्या चित्तेला हे अग्नी द्यायची नाही. हा
काजूचे पप्पा कशाला असं रुसून बसताय? असं करायचं असतोय.
याला हलगी वाजवा येईना.
मी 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 बोलते त्याच्याशी. काजू काजू, अरे आपल्या घराण्याची परंपरा आहे ती, वाजवायला नको का? हो बोल, हो बोल. अरे वय झालंय ना त्यांचं, रुसून बसतं. हो बोल.
हा हो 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 हा
बघा काजू तयार झालं. फार काही कठीण नसतं रे ते, असं सोपं असतं. ते शिकवतील तुम्हाला. शिकवाल ना हो काजूचे पप्पा?
हा शिकवतो.
हा हा, या या काजूचे पप्पा, या.
इकडे ये.
हा मी अच्छा असं तुमच्या उजव्या साईडले.
हा हा.
बघ हा आता हलगी वाजवायची बघ.
हा हा
रांडकी टकळंग डुपुलुक कर, तू कर.
काय
रांडकी टकळंग धुपुलुक.
तोंडाने हलगी कुठे?
आपल्या घराण्यात तोंडानच वाजवते ती. हा हलग्याची गरज नसते आपल्याला.
आपल्या घराने
कर तू, येईल तुला.
काय?
रांडकी टकळंग धुपुलुक.
ए ए ए
काजूचे पप्पा गेलं की काय?
ए काय चाललं
हाय अजून मी जरा वयामुळं पहिल्यागत जमत नाही आता, झडपा बंद पडतेत.
सांभाळून करायचं ना, काय करायचं?
कर कर तू
काय?
कर. रांडकी टकळंग हिकेक नाही रे.
काय मला वाजवायला येणार नाही, तुम्हाला आताच सांगतोय मी.
अरे असं कसं जमणार नाही? ह्या चव्हाणाच्या घरात पहिल्यांदा पोरग जन्माला आलं का नाही, हलगी वाजवत असते हलगी. अरे आमच्याकडं बघ जरा, आमच्याकडं आम्ही एवढं म्हातारं झालोय तरी हलगीची कला अजून कशी जपून ठेवली आम्ही. तुला पण येईल, हळूहळू येईल, तू काळजी करू नकोस. तू आता रोज 4 तास हे हलगीचं प्रॅक्टिस करायचं घरात. हा आपण दोघं मिळून हलगीच्या सुपाऱ्या मारूया.
ए बघा, ए मला नाही हे सुपाऱ्या बिपाऱ्या जमणार नाही, माझं ऑफिस आहे, त्याला दांड्या होतील, तुम्हाला आताच सांगतोय, मला जमणार नाही.
तू एक शब्द सुद्धा बोलू नकोस, तुला हंटरला फोडून काढीन.
अरे
माझा हंटर कुठं आहे? हंटर कुठं आहे माझा?
तिकडं कुठे चाललाय?
हंटर कुठं आहे? हे बघ ना, आता तुला हंटरनेच फोडून काढतो बघ.
नाही नाही नाही, माझ्या मुलाला मारायचं नाही.
हे बघा, यांना काहीतरी सांगा.
मारायचं नाही, पहिला तडाखा तुला बसल, तुला सांगून ठेवतो.
नको, खूप लागतं ते पाय.
हे असलं पोरगा, अरे तू जन्मालाच कशाला आलास? याला मी सोडणार नाही आता, तुला मी सोडणार नाही, तुला सांगून.
हे बघा, काय करताय काय तुम्ही? काय वेळ
तो तुला मध्ये पडून
काजूचे काजूचे पप्पा लागेल मला.
आई मला आई बघा, आई आई मला वाचवा ना, हे काय करतोय याला सांगा ना काहीतरी.
काय
वाचवा वाचवा कश.
काजू.
कोणी जड एवढं दिलंय तुला?
ए, अरे काय करतोय अहो, याला सांगा.
सोडणारच नाही तुला मी.
या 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 मात.
नाही, तुला चांगले फटकेच दिले पाहिजेत. शिस्त नाही, काही नाही. आम्ही दिलेले संस्कार विसरून गेलास ना तू.
अरे कसले संस्कार काय?
माझ्या वतीचा दोन फटके घाला अजून, मारा त्याला
तुला सोडणारच नाही.
ए म्हातारे, म्हातारे मारू नका ना म्हाताऱ्या.
अजून.
मारू नको मला, म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हणतोय मला तू, मला म्हाताऱ्या म्हणतोय.
ए बघा, ए बघा, हो तुम्हाला सांगून ठेवतो, विकृतात विकृत तुम्ही, तुम्ही दोघंही विकृत आहात.
हा? अरे सक्का पोरगा असून आई
काय सुधारणार नाही तुम्ही लोक.
काजू, काजू, घराच्या बाहेर जायचं नाही काजू.
बापाला असा म्हणतोय.